त्यांनी मला त्याचा उल्लेख आहे आणि एवढे वेळेस विमानतळची भूमिका मांडून सुद्धा आमचं विमानतळ घेतलं नाही की ती खंतही त्यांनी मांडलेली आहे पण ती माझीही खंत आहे तुमचीच नाही एवढे दिवस झाले विमानतळ सगळा आपण केलं मी ती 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 गोष्ट परत सांग काही लोकांचा स्वभाव असतो पाहिजे इथं झालं पाहिजे कसं शहराच्या शारा आत असणार आहे विमानतळ किती दिवस टिकणार इथं पण आम्ही म्हणतो की ठीक आहे सत्ता त्यांची आहे चालू द्या दे, तेवढं तरी चालू द्या पण ते चालत नाही पण आम्ही आडवळ काढणार घालणार नाही यातून तुम्ही मार्ग काढा आणि ते सुशीलकुमार शिंदेने जरी ती जागा ती गर्दी घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्वाचं आहे हे मी आपल्याला सांगेन बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद